पुरस्काराने पोट भरत नाही, ज्येष्ठ अभिनेते विलास रकटे यांचे वक्तव्य. मराठी सिनेमा प्रतिकारचा नायक सध्या संघर्ष करतोय आपल्या वाईट परिस्थितीशी. एकेकाळचा मराठी हिंदी सिनेमातील सुप्रसिद्ध खलनायक आणि चरित्र अभिनेता कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगलीचे सुपुत्र विलास रकटे जगतायत अतिशय हलाखीचे जीवन. सुरुवातीला शालेय जीवनात एक चांगला खेळाडू, नाट्यकलाकार म्हणून विलास रकटे यांची ओळख होती. पाटील घराण्यातील हा तगडा पैलवान हळूहळू अभिनयाचे धडे गिरवू लागला. पुढे जाऊन त्यांना मराठी सिनेमामध्ये संधी मिळाली. त्यांचा सामना हा चित्रपट त्यांच्या आयुष्यातील मैलाचा दगड ठरला. या चित्रपटानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. हिंदी, मराठी सिनेमांची त्यांच्याकडे लाईनच लागली. त्यांचा रांगडा अभिनय प्रेक्षकांना देखील पसंतीस पडला. विलास रकटे यांना मराठी सिनेमामध्ये प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले. विलास रकटे यांनी दादा कोंडके, श्रीराम लागू, निळू फुले, अशोक सराफ, वसंत शिंदे, दिलीप कुमार, अमिताभ बच्चन यासारख्या दिग्गज कलाकारांबरोबर अभिनय केला आहे. त्यांनी आजपर्यंत 100हून अधिक सिनेमात काम केले आहे. अनेक नाटकात देखील त्यांनी अभिनय केला आहे. बोट लावीन तिथे गुदगुल्या, रामराम गंगाराम, तुमचं आमचं जमलं, गनिमी कावा, फुकट चंबू बाबूराव, चोरावर मोर, निखारे, चांडाळ चौकडी, लक्ष्मी, तांबव्याचा विष्णुबाळा, अंगारकी यासारख्या यशस्वी मराठी सिनेमात तर कुली, मशाल या हिंदी सिनेमात त्यांनी काम केले आहे. एकेकाळी मराठी सिनेमा प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हा कलाकार आज अन्नाच्या एका घासासाठी परिस्थितीशी संघर्ष करतोय. शासनाची मिळणारी 2500 पेन्शन ही त्यांच्या औषधालाही पुरत नाही. आज रकटे यांचे 85 वय असून त्यांच्या दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन झाले आहे. रकटे यांना आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत आणि नुकताच त्यांना यशवंतराव चव्हाण जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. सांगली डिजिटलशी बोलत असताना रकटे म्हणाले, पुरस्काराने पोट भरणार नाही. सांगली डिजिटलचे संपादक नितीनजी वायदंडे यांनी घेतलेली ज्येष्ठ अभिनेते विलास रकटे यांची सडेतोड मुलाखत.
नमस्कार, मी नितीन वायदंडे सांगली डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज माझ्या सर्व सांगली डिजिटलच्या प्रेक्षकांचं स्वागत करत असताना या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण आहोत कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावामध्ये. तर आपण पाहिलं की 90च्या दशकामध्ये मराठी सृष्टीमध्ये विलन म्हणून ज्यांनी काम केलं आणि खरोखर निळू फुल्यानंतर त्यांच्याबरोबर जे त्यांचे सहकारी असायचे ते कामेरी गावचे सुपुत्र विलास रकटे बापू, की ज्यांनी खरोखर मराठी मनावरती अधिराज्य केलं असे हे कलाकार आज त्यांची आपण विशेष अशी मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत. आणि त्यांची माहिती द्यायची म्हटलं तर एक चांगले मल्ल की ज्यांनी कुस्तीमध्ये चांगले आपलं नाव केलं होतं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रातील अनेक नामवंत मल्लामध्ये त्यांची गणना केली जात होते. हरिश्चंद्र बिराजदार असतील, मारुती माने यासारख्या नामवंत मल्लाबरोबर त्यांचे कुस्ती देखील झालेले आहे. असे हे कलाकार की जे राजकीय, सामाजिक अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी आपला नावाचा ठसा उमटला ते विलास रकटे बापू आपल्या बरोबर आहेत. बापू, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
खूप छान वाटलं, बऱ्याच दिवसातून तुमचं दर्शन झालं.
तर विलास रकटे हे पहिल्यापासून 90च्या दशकामध्ये म्हणजे निळू फुले असतील, दादा कोंडके असतील, अशोक सराफ यांच्या काळातला एक नामांकित असा कलाकार की जो विविध भूमिकेतून या मराठी माणसांच्या, या प्रेक्षकांच्या समोर आलेला आणि जास्त करून विलनची भूमिका ही फक्त विलास रकटेंनीच करावी असं प्रत्येक प्रेक्षकाचं म्हणणं असायचं आणि खरोखर ती तुम्हाला शोभल असं ते क्षेत्र होतं. आज तुम्हाला विचारायचं एक कारण असं की तुमचा जो कुस्ती, मल्लविद्या ही तुमचं खास एक खेळ होता. मग पहिलवान ते कलाकार ही कशी म्हणजे कसं काय त्याच्याकडे तुम्ही कशी काय वळला?
पैलवान मी सुरुवातीला मराठी शाळेत असल्यापासून तालमीत जात होतो. त्यावेळा 1960 साली कुस्तीगीर परिषद स्थापन झाली आणि मानधन सुरू झालं. त्या कुस्तीगीर परिषदेमध्ये तालुक्यातून माझी निवड झाली. मी ते गेलो, कुस्तीगीर परिषदेत सामने घेतले, त्यात मी भाग घेतला होता. संभाजी सावर्डे आणि माझी फायनल कुस्ती होती. संभाजीला मारलं मी तिथं आणि सावर्ड्याला मारल्यानंतर मला मानधन सुरू झालं. पण मानधन मी थोडक्यात होते, ते जोपर्यंत खेळत होतो तोपर्यंत मिळालं, नंतर नाही.
मग कलाकार कसे झाला पुढे?
कलाकार म्हणजे मला शाळेत अभिनय, शाळेतल्या सातवीमध्ये असताना मी वीर अभिमन्यू नाटक केलं होतं. त्यात मी वीर भीमाची भूमिका केली होती. कारण माझ्या शरीराकडे बघितलं की मराठी सिनेमात सगळं तसंच असायचं. यानंतर मला उसाला लागेल कोल्हा या नाटकात याशीन मावरी आणि गुलाब मोकाशी यांनी घेतलं होतं. वसंत शिंदे वगैरे होते. वसंत शिंदे यांनी माझ्यापुढं प्रभुत्व ठेवलं, तुम्ही शनिवार काम करणार का? मग करतो. मग त्यांनी प्रभाकर नायकांच्याकडं आई आहे शेतात 1969 पहिला चित्रपट आई आहे शेतात. त्यानंतर सुगंधी कट्टा वसंत पेंटरांचा. सुगंधी कट्ट्याच्या सेटवर रामदास फुटाणे मला भेटले आणि रामदास फुटाणेंनी मला सामनाचं प्रपोजल दिलं. सामना पण त्यानंतर ते गावी गेले. त्यावेळेला शूटिंग चांगलं नव्हतं. कारण ज्या वेळेला सामनाचं शूटिंग करायला कोल्हापूरला आले तर मला पत्ताच कोण दिला त्यांना, माझा आणि त्यांचा संपर्कच होईना.
मग आता
मग मग आमची परिस्थिती अशी झाली की माझा शोध घेतात, पण मी कुठे त्यांना भेटणार. मग आम्ही सहज भेटलो असं की प्रभात हॉटेल, म्हणजे पद्मा पुढेच आहे प्रभात हॉटेल, त्या प्रभात हॉटेलमध्ये मी जेवायला गेलो होतो. तिथं जब्बारानी आणि रामदास हे कंपनी तिथे जेवायला गेली. मग जेवतानाच गाठ पडली, तर जब्बार म्हटलं आपण होतं होतं काय एवढंच इथंच. मग हॉटेलनं उठून तिथं जाऊन सामनाचा कॉन्ट्रॅक्ट केलं.
म्हणजे असा तो प्रवास होता कलाकार म्हणजे पैलवान टू कलाकार. आता महत्वाचं, कलाकार म्हणून तुम्ही अनेक भूमिका केलेल्या आहेत, पण मला वाटतं की सर्वात जास्त विलनच्या भूमिका केल्या आहेत. मग एवढं चांगलं कलाकार असताना, चांगला अभिनय असताना मग विलनच का?
ते काय कलाकारावर लोन असं नाही, साधारणपणे शरीरयष्टी किंवा काम करण्याची पद्धत यावरून ते कामावर शिक्काच पडला जातो. आमच्याकडे बघितल्यानंतर त्यावेळा सुरुवातीच्या काळामध्ये पांडवा पोरगी वस्ती वगैरे पिक्चर केली, दर उचल पोरगी वाटेला
हा,
असले रोल असायचे. त्यामुळे व्हिलनचा सिक्का पुढं पुढं पडत गेला व्हिलन.
आता ह्या आयुष्यामध्ये जे काही भूमिका तुम्ही केल्या, जास्त करून विलनच्याच होत्या, काही तुम्ही चरित्र अभिनेतेचे पण केलेले आहे, सहकलाकार एखाद्या हिरोचा कला म्हणजे मित्र म्हणून असं, तर याच्यामध्ये आवडलेली एखादी भूमिका आहे की तुम्हाला खूप मनापासून आवडली आणि ती करायला सुद्धा आवडली आणि लोकांना पण आवडली, अशी एखादी भूमिका?
तसं एकाने सांगता येणार नाही, पण आहेत दोन चार सिनेमे जे विदर्भात हरिजन म्हणजे डोळे काढले होते, तो एक प्रसंग आहे हरिजनांचा, त्यावर पिक्चर काढला होता आनंद मानेंनी. आमदारच्या विरोधात जाऊन आमदारांनी तिचे डोळे काढले होते. तर त्यामध्ये माझा चांगला रोल झाला होता. आमदाराला शेवटी एंड करतो मी पिक्चरचा, मारतो त्याला, कारण त्यांनी डोळे काढलेले असतात माझे, मी डोळे काढला असताना त्याला मारतो. एंड चांगला घेतला होता.
मग ती भूमिका तुम्हाला आवडली. आता महत्वाचं, ह्या प्रवासामध्ये, कलाकाराच्या प्रवासामध्ये आतापर्यंत किती सिनेमे तुम्ही केले?
सिनेमे साधारणपणे 100 वर झाले.
नाटकं?
नाटकं दोन चार म्हणजे बरीच झालीत. जाळीमध्ये पिकली करवंद, त्यात सूर्यकांत, गणपत पाटील, दादा साळवी, लीला गांधी, बरची बहादर आणि मी असं. आणि त्यात मी होणार नाही, सूर्यकांत हिरो होता.
जळीमध्ये पिकली करवंद, उसा लागेल कोला, पण डोंगरचा राजा ते आमच्या गावात त्याच्यावर नाटक होतं. खशा म्हणून होता एक फरारी त्याच्याबरोबर होतं, ते केलं होतं. आणि ह्या आमच्या नाटक संख्या कमी आहे, कारण ह्याच नाटकांचे प्रयोग इतके जास्त झाले की दुसरं नाटक करायची गरजच वाटली नाही.
आता हा प्रवास जो होता तो आपण आता पाहता, आता तुम्ही चित्रपट पाहता का आत्ताचे?
पाहतो
मग तुमच्यात आणि आत्ताच्यात काय फरक वाटतो का?
भरपूर. आमच्या वेळा कसं पटकथा व्यवस्थित असायची, पटकथा संवादावर लेखकांचा जोर असायचा, दिग्दर्शकाचा.
बरं.
आता आजकाल नवीन पिढीमध्ये पटकथेकडे कोण लक्षच देत नाही, संवादाकडे कोण लक्ष देत नाही. ते आपलं प्रेमयोग न्यायला लागतं. म्हणजे प्रेमयोग म्हणजे प्रेम करता करता स्वराचा कवासा गळा लागलाय हे त्यांनाही कळत नाही.
म्हणजे पहिल्यासारखं जो चित्रपटाचं स्वरूप होतं, म्हणजे त्याची कथा असेल, गीत असतील किंवा कलाकारांचं सुद्धा अभिनय हे आत्ताच्या पेक्षा खूप वेगळे होते.
पहिलं गीत म्हणलं की गदी माणूकर आणि खेबुडकर, नुसता प्रसंग आहे, गीत कसं पाहिजे सांगायचं की तुमचं तयार तरी लगेच तयार तयार म्हणजे रेडीमेड असं असल्यासारखी जगदीश खेबुडकर वगैरे गाणी लिहून द्यायचो.
आता तुमच्याबरोबर जे कलाकार होते जुने, अशोक सराफ असतील, दादा कोंडके आहेत किंवा निळू फुले, तर ह्यांचे अनेक अनेक तुमचे मित्र असतील आत्ताच्या कलाकार सृष्टीमध्ये, तर त्यांची भेट होती का कधी? असं ते येतात भेटायला कधी?
भेटायला यायचंच म्हणजे असे जातात.
हा.
आमचं गाव हायवे असल्यामुळे जाताना गावात गाडी घालणं फारसं अवघड नाही,
बरं. कोण कोण भेटले आतापर्यंत काय?
सगळे भेटतात. दादा कोंडके येऊन गेलेत, अशोक सराफ येऊन गेलेत, निळू फुले येऊन गेलेत, डॉक्टर आले होते, अशोक सराफ आले होते. अशोक सराफचं इथं पिक्चरच झाले गावाचं चांगलं विजय चांगला.
हा. तर आता आपण पाहतोय की तुम्ही आता म्हटला की आमच्या वेळचा सिनेमा आणि आताच्या सिनेमामध्ये खूप फरक आहे. फरक सगळ्याच गोष्टीत आहे, म्हणजे त्यावेळची पटकथा असेल, गीत असतील किंवा त्यावेळची अभिनयाची जी प्रकार आहे, सगळ्यातच बदल झालेला आहे. आणि ह्याच्यात दुसरा एक महत्वाचा बदल आहे तो मानधनात पण झालेला आहे, की त्यावेळी मिळणारं मानधन आणि आत्ताचं मिळणारं मानधन. तर आज ह्या चित्रपटापासून कलाकार म्हणून किंवा विलन म्हणून जी भूमिका तुम्ही करत होता, वयानुसार आपण त्यापासून परावृत्त झालात किंवा थोडंसं लांब राहिला, तर आत्ता तुमची सध्याची काय अवस्था आहे? म्हणजे तुमचं आरोग्य कसं आहे, तुमचं आत्ताचं जे राहणीमान जे आहे, खाणं पिणं कसं चालतं?
आता आरोग्य म्हणजे आरोग्य औषधावर चालतंय.
हा, हा.
महिन्याला जवळजवळ 2000ची औषध आहेत मला. औषध खाल्लं थोडं चालतंय, नाही चाललं तर काय थांबेल.
नाही, सध्या घर कसं चालतंय? म्हणजे तुमचं जे खाणं, रोजचं जेवण आहे किंवा इतर खर्च आहे, तो आता कशावर चाललेला आहे?
घरातलं व्यवस्थित चालतंय शेतीवर.
हा, शेतीवरती. आता तुम्ही कसं कलाकारांना शासनाच्या वतीनं मानधन आहेत पेन्शनच्या स्वरूपात, तर तुम्हाला पेन्शन वगैरे काय झालेले आहे का?
पेन्शन मिळते 3000 रुपये. मराठी चित्रपट महामंडळाचे पेन्शन 1000 रुपये.
हम्म, हम्म, हम्म.
तर या तटपून ह्याच्यात काही होत नाही, कारण दुधाला आणि औषधालाच पैसे जातात.
होत नाही. बरोबर, बरोबर, बरोबर. तर आता एक कलाकार म्हणून आज तुम्ही एक कलाकार आहात, एक चांगले मल्ल आहात. म्हणजे आज शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, केंद्र शासनाच्या वतीनं कलाकारांना, खेळाडूंना किंवा विविध जे काय पारंपरिक ज्या कला आहेत, जे जपणारी माणसं आहेत, त्यांना मानधन दिलं जातं, ते अल्प असतं. आता ह्या तुमच्या सर्व जे काय मानधन तुम्हाला मिळतं त्याच्यामध्ये तुमचं सर्व काही चालतं का?
नाही.
मग त्यांची बाजू किंवा त्या कलाकारांची बाजू म्हणून तुम्ही प्रशासनाला काय मागणी कराल?
प्रशासनाचं माझी एवढीच मागणी राहील की जे कलाकार आहेत, लोककलाकार, म्हणजे जसं आपल्या सांगली जिल्ह्यात काळूबाळू तमाशा इतका जोरदार तमाशा आपण खायला तर काय परिस्थिती, त्याचे त्यांच्याकडे जातीनं लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. बरोबर, बरोबर,
शासनानं जातीनं लक्ष देणं म्हणजे त्या विभागाच्या प्रतिनिधी वगैरेंनी लक्ष घालून त्यांचं जीवन सुशिक्षित केलं पाहिजे ना.
बरोबर, बरोबर. म्हणजे शासनानं तुमच्यावरती लक्ष देणं ही गरज आहे. तर आज या कामेरी गावात सध्या तुम्ही निवांत आहात. आता सध्या एखादा प्रोजेक्ट हातात घेतलाय का? का पुढे काही इच्छा आहे काम करण्याची?
आता प्रोजेक्ट म्हणजे लिहून तयार आहे माझा, क्रांती पर्व, ज्यामध्ये नागनाथ नायकवडी,
हम्म, हम्म, हम्म,
जीडी बापू, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी ब्रिटिशांच्या वेळेस कसं राज्य केलं होतं ते अगदी त्यांच्या कृत्य सुद्धा या सिनेमात आहेत.
हम्म, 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 हम्म. हम्म.
म्हणजे इथभर दौऱ्यावर तुम्हाला आम्ही बांधून ठेवलं तर तुम्ही तुम्हाला सोडवल्याशिवाय कुठेही पळता येत नाही.
बरं, बरं.
एक इतभर दोरा ते कसं बांधायचं ते टॅक्ट आहे.
हम्म, हम्म.
अशा बऱ्याच टॅक्टिक्स आहेत.
बरोबर.
नंदुरबारवरून खजिना लुटला आणि इथपर्यंत पोच केला म्हणजे काही साधी गोष्ट नाही.
हम्म. बरोबर, बरोबर.
मग ते नंदुरबारवरून खजिना आणला कसा इथं, याचं चित्रीकरण आहे.
हम्म. पूर्ण चित्रीकरण आहे. बरोबर.
तर चित्रीकरणामध्ये त्यांनी इतकं डोकं लढवलं त्यात एक तिथला पोलीस पण तामील होता, त्या नोटा भाताचं पिंजर असतं की नाही, त्या पिंजरात लपून पिंजरात घातलं जाळीत, जाळी बांधतो नाही आपण ते जाळी त्या पिंजऱ्यात घातलं आणि पिंजरा असं टाकून दिलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पिंजे इथे आल्यावर नानापटोलेच्या पुढे माणसं म्हणते हे हे काय आहे, काय यात काहीच नाही. ते नोटावर तुडवीत ती लोक चर्चा करायची, काय आणलेलं नाही काय नाही.
बरोबर.
मग त्यांनी ज्या नानाला विचारलं की बाबा कसं काय केलं हे, त्या अण्णांनी सांगितलं की त्याच्या पैसे आहेत मध्ये ते पिंजऱ्यात लपवून ठेवलेले पिंजऱ्याची बड्डी काढली आणि ते समोर आलं.
हम्म, हम्म. अशा अशा पद्धतीची कथा आहे ती.
त्याचं क्रांती क्रांती पूर्ण कशी झाली, ब्रिटिशांना इथनं जावं का लागलं,
क्रांतिकारी. हम्म, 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 हम्म,
क्रांतीला अर्थ होता. वडूजचा मोर्चा इथं आपल्या इथं जास्त गाजलेला, वडूज, इस्लामपूर.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म.
वडूजला तर 8-9 माणसं मेली.
11 माणसं.
हा,
हम्म, हम्म, हम्म.
त्या पैलवानच्या याखाली,
हो हो.
क्रांतिसिंह नाना पाटलांच्या खाली येरणे म्हणजे पंडू मास्तर यांचा इस्लामपूरला मोर्चा निघाला, त्यात एक माणूस मेला,
हो हो हो.
2 मेले.
दोघे म्हणजे दोघे.
काय ते कामेरीचे हुतात्मा आणि एक इस्लामपूरचा
बरपटे बरपटे आणि पांडू मास्तर हे दोघे जण. आणि ह्याचे ते वाडीचे एक होते.
बारपटे.
एक मिनिट थांबवा आता, त्याच्यावर चर्चा नंतर. आता पुढच्या आयुष्याचं नियोजन म्हणजे कलाकार म्हणून झालं, पैलवान म्हणून झालं, आता दिग्दर्शक म्हणून तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये आला आहात, पहिल्यापासूनच आहात, पण एक नवीन जर आयुष्याची सुरुवात असेल तर आता कलाकाराकडे वळाल का? म्हणजे पहिलं जे केलं ते पुन्हा करता येईल का आपल्याला?
पहिल्या करता वय राहिलं नसल्यामुळं पहिलं करता येणार नाही.
<laughs>
आठवणी सांगता येतील एवढंच.
हा.
आठवणीचं राज्य आता काय
आता जाता जाता एकदा तुमचे जे पहिले प्रेक्षक होतं मराठी, त्यांना तुम्ही काय सांगाल? कारण बऱ्याच जणांना जे एक असा ग्रामीण भागातला रानडा जो गडी होता तो दिसल्यानंतर प्रत्येकाला असं स्फुरण यायचं, कोल्हापूरच्या तालमीमधला जे रक्ते म्हणून सगळ्यांना दिसायचे आणि त्यांना पाहिल्यानंतर अतिशय आनंद व्हायचा आपल्या या सातारा, सांगली, कोल्हापूरच्या माणसांना.
प्रेक्षक प्रेक्षक
तर त्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांचा एक किस्सा सांगतो मी तुम्हाला. आपल्या ताकारी गावचा एक जावई त्याचा सासरा आहे पुण्यात.
हं, हं.
तो पुण्यात न इथं कामेरी माझ्याला
हं, हं.
जावई म्हणलं, आमचा सासरा रोज नाव घेते तुमचं, तुम्हाला जर एक डायलॉग तर ऐकला पाहिजे तर मी मरणार, असं ते.
हं.
मग त्या माणसाला मी फोनवरून डायलॉग म्हणजे बोललो तर त्याला इतका आनंद झाला की मला म्हणला देव भेटलाय भेटलाय मला काय.
हं. हं, हं. हं.
त्यानंतर ती ताकारीची माणसं गेली.
हं.
आता हा मला यशवंतराव चव्हाण पुरस्कार, कला जीवन पुरस्कार जो मिळाला त्याचं अभिनंदन करायला लातूरपासून माणसं इथं आली.
हं. हं.
लातूर, बार्शी, काय पुण्यातून. तर मराठीतलं म्हणजे सगळ्यात आज जास्त पुरस्कार मला मिळालेले आहेत. व्ही शांताराम पुरस्कार प्रतिष्ठेचा, महात्मा फुले पुरस्कार, पुन्हा बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, आचार्य अत्रे पुरस्कार, आता यशवंतराव चव्हाण पुरस्कार. म्हणजे महाराष्ट्रात जेवढे जेवढे मोठे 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 दिग्गज आहेत
हं, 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 हं. महानायक. हं.
त्यांचं सगळ्यांचे पुरस्कार मला एकट्याला मिळाले.
हं. हं.
आता महाराष्ट्रात मी एकमेव असेन की अशा सगळ्यांचे पुरस्कार एका ठिकाणी आहेत असा.
हां, हां. बरं, आता एक थोडासा त्रास देतोय. आता मगाशी तुम्ही जे म्हटला की ताकारीच्या एका मित्रांना म्हणजे एका प्रेक्षकाने तुम्हाला तो डायलॉग, तो नक्की कोणता डायलॉग होता? आमच्या प्रेक्षकांना ऐकायला भेटेल का? आणि बऱ्याच वर्षानंतर ते तुम्हाला ऐकतायत.
डायलॉग काय सामना म्हणला होता, मारुती कांबळेचं काय झालं, त्याला नुसता आवाज ऐकायला होता.
हां, तो कोणता? हां, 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 हां. एखादा तुमचा फेवरेट डायलॉग कोणता आहे? तो तुम्हाला आवडला आणि प्रेक्षकांना पण आवडला?
आता काय लक्षात नाही फेवरेट डायलॉग.
तर आपण पाहिलं कामेरी तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील हे ज्येष्ठ अभिनेते की ज्यांनी 90च्या दशकामध्ये मराठी प्रेक्षकांच्या मनावरती राज्य केलं, वेगवेगळ्या भूमिका साकारल्या, दिग्दर्शक, कलाकार अशा विविध भूमिकेमध्ये सर्वांच्या समोर आले. आज त्यांच्याशी आपण संवाद साधला. तर कलाकार हा कलाकार काम करत असतो त्यावेळी तो खरोखर नशीबवान असतो. काम करत असताना त्याला मिळणारी जी काही सुविधा आहे ती बऱ्यापैकी असते, परंतु कलाकाराचं आयुष्य हे उतरतीला लागल्यानंतर त्याची अवस्था ही बिकट होत जाते. आणि थोडंफार बापूंच्या बाबतीत तसं झालं की शासनानं योग्य त्यावेळी योग्य तो निर्णय न घेतल्यामुळे, त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज बापूंची अवस्था अशी आहे की शासनानं दिलेल्या 3000 रुपये पेन्शनवरती त्यांचं आयुष्य जगावं लागत आहे. त्यांचा जो काही मेडिकलचा खर्च आहे तो 2000 रुपये आहे. 1000 त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की दुधाला सुद्धा ते पैसे पुरत नाहीत. तर या पद्धतीनं कलाकारांना कुठंतरी वंचित ठेवण्याचं काम आज शासन करत आहे की ज्या कलाकारांनी 100हून अधिक आणि त्याच्यामध्ये अनेक विविध नाटकामधून सुद्धा या देशातील, या महाराष्ट्रातील जनतेची सेवा केली, अशा लोकांना वंचित ठेवण्याचं काम आज कुठंतरी हे शासन करत आहे असं या मुलाखतीतून आम्हाला दिसलं. आज त्यांना जरी आवड असली परंतु शरीर साथ देत नाही, त्यामुळे त्या कामापासून त्यांना अलिप्त राहावं लागलं. आता सुद्धा त्यांनी क्रांतीपूर्व म्हणून एक असं नवीन चित्रपटाची कथा या ठिकाणी तयार ठेवून केलेली आहे आणि या चित्रपटाचं देखील भविष्यामध्ये चित्रीकरण होईल आणि पुन्हा एकदा विलास रकटे हे पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या समोर येतील, एक दिग्दर्शक म्हणून, लेखक म्हणून. परंतु येणाऱ्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्याला सुखाचे क्षण देण्याचं काम प्रशासन का करत नाही हा सवाल मी सांगली डिजिटलच्या वतीनं सर्व प्रशासनाला, सांस्कृतिक विभाग असेल, सर्वांना विचारतो की या ज्येष्ठ कलाकारांना जर तुम्ही विसरत असाल तर येणाऱ्या काळामध्ये ही येणारी पिढी कधीही कलाकार होऊ शकत नाही किंवा अभिनयाच्या क्षेत्राकडे वळणार नाही. त्यामुळे सांगली डिजिटलच्या वतीनं मी बापूंचे या ठिकाणी बाजू मांडत असताना सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जर कलाकार हा सुखी व्हायचा असेल, ज्येष्ठ कलाकार हे सुखी व्हायचे असतील, त्यांचं उतरतं वय हे कायमस्वरूपी आनंदात जायचं असेल तर त्यांच्याकडे लक्ष देणं हे शासनाचं काम आहे. आज बापूंनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये मी काम करेन, परंतु माझं शरीर आता थकलेलं आहे. एखादा डायलॉग म्हणायचं म्हटलं तरी त्यांना तो आठवत नाही किंवा भविष्यामध्ये तो बोलून सुद्धा काय फायदा नाही असं त्यांच्या बोलण्यातून कळालं. जर तो कलाकार आनंदी असेल तर तो पुन्हा एकदा आपली कला या आपल्या समाजाला, आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो. याचं थोडंसं गांभीर्य आज महाराष्ट्र शासनानं आणि या कला क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या मंत्रालयांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या विशेष अशा मुलाखतीमध्ये बापूंनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सांगली डिजिटलच्या वतीनं आपलं धन्यवाद आणि तुम्हाला चिरायुष्य मिळो ही आम्ही सदिच्छा व्यक्त करतो.
Thank you.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.